नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्व महिलांना महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी अखेर भेटलेली आहे, कारण महिलांना 35 लाख महिलांना आहे आज 12 वाजून 46 मिनिटांनी पैसे पडलेले आहेत. त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा आपण थंबनेलमध्ये पाहू शकता. सर्व लाडक्या बहिणींना हे 1500 रुपयांचा हप्ता सकाळी 12 वाजून 46 मिनिटांनी पडलेला आहे आणि त्यासाठी शासनाने 3500 कोटी रुपयांची तरतूद केली होती. ते 3500 कोटी रुपयामधून तुम्हाला हे आज 1500 रुपयांचा हप्ता वाटप झालेला आहे आणि बऱ्याच महिलांना हा पडलेला आहे. परंतु अजूनही काही महिला राहिलेल्या आहेत. 4 ते 5 दिवसात सर्व महिलांना हे पैसे वाटप चालू होणार आहे आणि चालू आहे. कालपासूनच हे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिलांना कालसुद्धा मेसेज आलेले आहेत आणि आजसुद्धा बऱ्याच महिलांना 35 लाख महिलांना हे पैसे पडलेले आहेत. परंतु काही महिला अजूनही ज्या राहिलेल्या आहेत, ज्यांचं आधार सीडिंग नाही आहे, त्यांना ते सर्व क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. जे शासनाने 6व्या हप्त्याचे 1500 रुपये वाटप केलेले आहेत ते अजूनही काही महिलांना मात्र पडलेले नाहीत. त्यांना कधी पडणार आहेत सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत सर्वात जलद घेऊन येत असतो. आज तर पैसे पडलेले आहेत, कालसुद्धा पडलेले आहेत आणि उद्यासुद्धा 12 साडेबाराच्या दरम्यान पैसे पडणार आहेत. काळजी करू नका, सर्वांना हे पैसे पडणार आहेत. एकही लाडकी बहीण यापासून वंचित ठेवली जाणार नाही आहे. 1500 रुपये जमा झालेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता जमा व्हायला सुरू झालेला आहे आणि आज 12 वाजून 46 मिनिटांनी सर्व लाडक्या बहिणींना मेसेज पडत आहेत. काही बहिणी राहिल्या असतील तर मात्र उद्याच्याला सुद्धा त्यांना पैसे पडत राहणार आहेत. चिंता करण्याची गरज नाही. ज्या महिलांना पडलेले आहेत त्यांनी चेक करा. बऱ्याच महिलांना हे पैसे आज पडलेले आहेत आणि 14 जिल्ह्यात आज या पैशांचा पाऊस अखेर झालेला आहे. 1500 रुपये काही महिलांना 1500 रुपये पडलेले आहेत, तर काही महिलांना 7500 रुपयांचा हप्ता जो आहे तो पडत आहे. कारण ज्यांना एकही रुपया आला नव्हता त्यांना 7500 रुपये प्लस 1500 रुपये असे 9000 रुपये जे आहेत ते पडत आहेत. आणि काही महिलांना मात्र फक्त 1500 रुपये पडत आहेत, कारण त्यांना इथून मागचे सर्व हप्ते क्लिअर होते, त्यांना फक्त 1500 रुपयेचा हप्ता पडलेला आहे. परंतु अजूनही बऱ्याच बहिणींना एकही रुपया पडलेला नाही. त्यांना नक्की 7500 प्लस 1500 पडणार का? आणि जर त्यांना 7500 आले असतील त्यांना 1500 रुपये यायला पाहिजेत, ते सुद्धा अजूनही काही बहिणींना आलेले नाहीत. 4 ते 5 दिवस मुख्यमंत्र्यांनी आणि आदिती तटकरे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे अजून 4 ते 5 दिवस महिन्याच्या एंडिंगपर्यंत, महिना अखेरपर्यंत हे पैसे पडत राहणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याची एकाही बहिणीला गरज नाही. सर्व बहिणींना हे पैसे भेटणार आहेत, चिंता करू नका, कारण एकही बहीण यापासून वंचित राहणार नाही आहे. सर्व बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता हा दिलाच जाणार आहे, कारण एकही रुपयांची काटछाट आणि तुमच्या बँकेकडून वसुलीसुद्धा होऊ शकत नाही, कारण तुम्हाला हे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत, तुम्ही काढून घ्यायचे आहेत. 14 जिल्ह्यात आज पैसे अखेर पडलेले आहेत आणि राहिलेले पैसे पण चालू आहेत, पडायला सुरू आहेत. आज 12:46ला पैसे पडले, उद्यासुद्धा 12 वाजून 30 मिनिटाच्या नंतर हे पैसे पडणार आहेत. उद्यासुद्धा बऱ्याच महिला DBTला लिमिटमध्ये असणार आहेत. आजसुद्धा 35 लाख महिला होत्या आणि टोटल 85 लाख महिलांना हप्ता 2 दिवसात पडणार आहे आणि इथून पुढेसुद्धा महिलांना महिना अखेरपर्यंत पैसे पडत राहतील. 2 कोटी 34 लाख महिलांना हे पैसे पडणार आहेत. सर्व महिलांना महत्त्वाची अपडेट म्हणजे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण शासनाने जे वादा केलेला होता तुम्हाला 6वा हप्त्याचा 2100 रुपये <clears throat> 2100 रुपयांचा जे वादा केलेला होता ते 2100 रुपये तर पडलेले नाहीत, परंतु 1500 रुपये जे रनिंग हप्ता आहे तुमचा तो मात्र डिसेंबरचा टाकलेला आहे आणि त्यानंतर मात्र तुम्हाला 2100 रुपये कधी येणार आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. 2100 रुपये मार्चमध्ये अधिवेशन होणार आहे आणि मार्चमध्ये अधिवेशनमध्ये त्यावर मोठे पैशांची तरतूद केली जाणार आहे. त्यानंतर मात्र 2100 रुपयांची घोषणा तुम्हाला केली जाणार आहे. 2100 रुपये भेटणार आहेत, नक्की भेटणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही, कारण शासनाने जाहीर केल्याप्रमाणे तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता हा शासन चालू करणार आहेच, 100% करणार आहे. परंतु तो लगेच नाही, तुम्हाला मार्चच्या अधिवेशनामध्ये त्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. आणि अखेर पैसे टाकायला शासनानं चालू केलं, महिला खुश झालेल्या आहेत, कारण महिलांना हे पेमेंट चालू झालेलं आहे. संक्रांतीसाठी महिलांना गिफ्टच म्हणावं लागणार आहे, कारण संक्रांतीचा हप्तासुद्धा तुम्हाला लवकरच टाकला जाणार आहे. संक्रांतीचा हप्तासुद्धा 1 जानेवारीपासूनच टाकला सुरू होणार आहे. 31 तारखेपर्यंत, 30 तारखेपर्यंत हे पैसे पडत राहतील 6व्या हप्त्याचे आणि 1 तारीख जशी लागेल तसे तिथून पुढे तुम्हाला 7व्या हप्त्याचे पैसे टाकायला शासन चालू करणार आहे, कारण संक्रांतीचं गिफ्ट हे तुम्हाला शासन देणार आहे. त्यानंतर तुम्हाला पण इथून मागेसुद्धा काही बहिणी राहिलेल्या आहेत, इथून मागे जर राहिलेल्या असतील त्यांनासुद्धा संपूर्ण पैसे पडत आहेत. आणि ज्या महिलांना इथून मागे एकही रुपया पडलेला नव्हता त्यांना संपूर्ण पैसे देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. 9000 रुपये आतापर्यंत एकही रुपया न आलेल्या बहिणीला शासन देणार आहे, कारण चिंता करण्याची गरज नाही, शासन देणार आहे, घेणार नाही आहे. 4 ते 5 दिवसात सर्व महिलांना हे पैसे पडणारच आहेत, चिंता करण्याची कोणतीही गरज नाही. 10-14 जिल्ह्यात आज पडले, उद्याच्याला सुद्धा 12 ते 13 जिल्ह्यात पैसे पडणार. लाडकी बहीण योजना सर्व महिलांना पैसे पडण्यास अखेर सुरुवात झाली, महिला खुश झाल्या. डिसेंबरचा हप्ता वाटप सुरू झालं आणि महिला खुश झाल्या, कारण 1500 रुपयांचं हे गिफ्ट शासनाने शेवटी महिलांच्या अकाउंटला जमा केलं आणि महिलांना आनंद झालेला आहे. महिलांचं आधार सेडिंग ज्या महिलांचं क्लिअर होतं त्यांना लगेच पेमेंट पडलं, परंतु अजूनही बऱ्याच महिलांचं आधार शेडिंग राहिलेलं आहे, त्यामुळे पैसे पडले नव्हते आणि अजूनही पडलेले नाहीत. काही महिला अजूनही एक रुपयासुद्धा भेटलेल्या नाहीत, अशासुद्धा आहेत. त्यांनासुद्धा आधार शेडिंग करून घ्या, तुम्हाला लवकरच पैसे टाकले जाणार आहेत. चिंता करू नका, इथून मागचे सर्व पैसे हे टाकले जाणार, सर्व पैसे, एकही रुपया तुमचा ठेवला जाणार नाही आहे. त्यामुळे सर्व क्लिअर करून घ्या. 35 लाख महिलांना 1500 रुपयांचा हप्ता पडलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा रोज 30 ते 35 लाख महिला ह्या पात्र असणार आहेत. रोज 30 ते 35 लाख महिलांना हा हप्ता पडत राहणार आहे. चिंता करू नका, सर्वांना पैसे भेटतील, काळजी करण्याची गरज नाही. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचतच असतो. धन्यवाद.